जत दुष्काळी तालुक्यासाठी प्रामाणिक वैद्यकीय सेवा देणार डॉक्टर सौ तृप्ती पटेद. जत इथं नव्यानं सुरू झालेल्या श्री मल्लिकार्जुन हॉस्पिटल व दरेश्वर मेडिकल उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात श्रीमती भगीरथी पटेद यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून doctor Shalivahan Pattan Shetty, doctor Rohan Modi, doctor Mahesh Pattan Shetty, doctor Sachin Wagh, doctor Raut, doctor Borgikar, doctor Vijay Patil, माननीय श्री बाळासाहेब हुंचाळकर, सुभाष गोब्बी, आरपीआय नेते संजय कांबळे उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर सौ तृप्ती पटेद म्हणाले की, मी जत ग्रामीण भागाशी निगडीत असून जत दुष्काळी भागातील विविध आरोग्यांच्या समस्यांची माहिती आहे. हेच ध्येय उराशी बाळगून मी जत दुष्काळी भागातील नागरिकांच्या वैद्यकीय सेवेसाठी कटिबद्ध असल्याचं डॉक्टर सौ पटेद म्हणाले. कार्यक्रमासाठी जत तालुक्यातून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा देण्याकरता प्रचंड बहुगर्दी केली होती.